Adhyay 23. अध्याय 23 वाचण्याचे फळ. स्वतःच्या मालकीचे घर होईल, प्रतिष्ठा प्राप्त होईल. अध्याय 23वा. ब्रह्म राक्षसाचा उद्धार. श्री गणेशाय नमः. सिद्ध म्हणाला, बाळा नामधारका, श्री गुरु नृसिंह सरस्वतींनी आपली अगम्य लीला दाखविली. त्यांच्या कृपादृष्टीने त्या दरिद्री ब्राह्मणाच्या वांज महिषीला दूध आले. दुसऱ्या दिवशी कोणी ग्रामस्थ त्याच्या घरी आले व माती वाहून नेण्यासाठी म्हैस मागू लागले. तेव्हा तो म्हणाला, माझी म्हैस दूध देऊ लागली आहे, आता मी तिला माती वाहून नेण्यासाठी देणार नाही. मग त्याने त्यांच्या समक्षच दोन भांडी भरून दूध काढले. ते पाहून लोकांना फार नवल वाटले. कालपर्यंत माती वाहणारी ही वांज म्हैस आज अचानक दुग्धी कशी झाले, असे म्हणून ते गावात परतले. हे वृत्त हा हा म्हणता म्हणता सर्व श्रुत झाले. ही वार्ता ग्रामाधिपती राजाला कळताच तो चौकशीसाठी त्या ब्राह्मणाच्या घरी गेला. ब्राह्मणाने राजाला सर्व हकीकत सांगितली. ती ऐकून राजाला सुद्धा श्री गुरूंच्या भेटीची उत्कंठा लागली. तो आपल्या परिवारासह संगमावरती गेला. तेथील अरण्यात एकांतात राहणाऱ्या श्री गुरूंचे त्यांनी दर्शन घेतले. त्यांना साष्टांग प्रणिपात केला. त्यांची भावभक्तीने स्तुती केली व विनम्रतेने तो राजा म्हणाला, स्वामी, आपल्या सुखद दर्शनाने मी खरोखरच धन्य झालो आहे. आपण ईश्वरी अवतार आहात. भक्तांना तारण्यासाठीच तुम्ही येथे आला आहात. असे असताना या अरण्यात का राहता? आपण गावात येऊन राहिलात तर आमच्यावर मोठेच उपकार होतील. gangapur पावन होईल. मी आपल्यासाठी मठ बांधून देतो. तेव्हा भक्त कल्याणास्तव प्रकट होण्याची वेळ आलेली आहे हे लक्षात घेऊन श्री गुरूंनी राजाच्या प्रस्तावास मान्यता दिली. श्री गुरूंचा होकार मिळाल्याने राजाला खूप आनंद झाला. त्याने श्री गुरूंना पालखीत बसविले आणि नानाविध वाद्यांच्या गजरात समारंभपूर्वक नगराकडे नेले. वेशीवर जमलेल्या लोकांनी त्यांचे उत्स्फूर्त स्वागत केले. त्यांना औक्षण केले आणि सन्मानाने नगरात नेले. त्या गावाच्या पश्चिमेस एक उत्तुंग पिंपळ होता. त्याजवळ एक ओसाड घर होते. त्या पिंपळावर एक महाभयंकर ब्रह्म राक्षस राहत असे. तो अतिशय क्रूर होता. मनुष्यांना खायचा. त्याच्या भीतीने लोक तेथे जराही फिरकत नसत.
श्री गुरूंची पालखी त्या पिंपळापाशी आली तेव्हा तो ब्रह्मराक्षस त्यांच्या सन्मुख मनुष्य रूपात प्रकट झाला व त्यांचे पाय धरून म्हणाला, स्वामी, मी घोर अंधकारात बुडालो आहे. तुमच्या दर्शनाने माझी पूर्वार्जित सर्व पातके नष्ट झाली आहेत. कृपा करून तुम्ही माझा उद्धार करा. मी तुम्हाला पूर्णपणे शरण आलो आहे. कृपाळू श्री गुरूंनी त्याची आर्तता जाणली. आपला वरदहस्त त्याच्या मस्तकी ठेवून ते म्हणाले, असाच संगमावर जा, तेथे नदीत स्नान कर, तू मुक्त होशील. श्री गुरूंच्या आज्ञेने तो ब्रह्मराक्षस संगमावरती गेला. तेथे स्नान करून काठावर आला आणि धारण केलेला मानवी देह सोडून तत्काळ मुक्त झाला. तो प्रकार पाहिलेले लोक अतिशय आश्चर्य करू लागले. ते म्हणाले, गाणगापुरात आलेले यतीश्वर साक्षात त्रयमूर्ती आहेत. त्यांचे चरण दृष्टीस पडले हे आपले भाग्य. असो, राजाने श्री गुरूंसाठी एक सुंदर मठ बांधून दिला. तो त्यांची नित्य भक्तिभावाने पूजा करीत असे. श्री गुरु अनुष्ठानासाठी रोज संगमावर जात व मध्यान्ह समयी गावामध्ये परतून येत. एखादे वेळी राजा त्यांना पालखीत बसून इष्ट त्या ठिकाणी घेऊन जाई. त्यावेळी राजाचा दळभारही बरोबर असे. श्री गुरूंना या ऐश्वर्याची व लवाजम्याची काय आवश्यकता होती? पण राजा अत्यंत भाविक असल्यामुळे भक्ताधीन श्री गुरु त्याला समाधान वाटण्यासाठी त्याच्या इच्छेला मान देत असत. हळूहळू त्यांची सर्व दूर ख्याती झाली. त्यावेळी कुमसी गावात त्रिविक्रम भारती नावाचा एक तपस्वी ब्राह्मण राहत होता. त्याला तिन्ही वेदांचे ज्ञान होते. तो नृसिंहाची नित्य मानसपूजा करीत असे. त्याने श्री गुरूंची कीर्ती ऐकली आणि मनोमन म्हणाला, पालखीतून हिंडणे, लोकांच्या इच्छेनुसार वागणे, ऐश्वर्यात राहणे हे खेळ चतुर्थाश्रमाला शोभत नाहीत. हा यती नक्कीच दांभिक असला पाहिजे. तो त्यांची निंदा करू लागला. श्री गुरु अंतर्ज्ञानी होते. त्यांनी ही गोष्ट तात्काळ जाणली आणि त्याला भेटण्याचे ठरविले. नामधारका, त्यानंतर काय नवल घडले ते वर्तमान सांगतो, तू ऐक. Adhyay 23 संस्कृत भाषेमध्ये. श्री गणेशाय नमः. विन्विशिष्य नामांकित सिद्ध योगी याते पुसत पुढील कथा विस्तारत निरोपावी दातारा. सिद्ध म्हणे ऐक बाळा, श्री गुरुची अगम्य लीला, तोची विप्रे प्रकट केला, जेने वांझ महिषी दुभिली. तया ग्रामी एरे दिवसी क्षार मृत्तिका वहावयासी, मागो आले तया महिषीसी द्रव्य देऊ म्हणता ती. विप्र म्हणे तयासी नेदो दुबते महिषीसी, दावी तसे सकळिकांसी क्षीर भरणे दोन्ही केली. करीती विस्मय सकळ जन म्हणते वांज दंतहीन, काल होती नाकी खून वेसन रज्जू अभिनव. नव्हती गर्भिणी वांज महिषी वत्सन होता दुभे कैसी. वार्ता फाकली विस्तारेंसी कळली तया ग्रामाधिपतीस. विस्मय करुनी तयेवेळी आला अधिपती तया जवळी. नमोनिया चरणकमळी पुसतसे वृत्तांत. विप्र म्हणे तयासी असे संगमी संन्यासी. त्याची महिमा आहे ऐसी होईल ईश्वर अवतार. नित्य आमुच्या मंदिरासी येती श्रीगुरु भिक्षेसी. वरो नव्हती त्या दिवशी क्षीर आपणा मागितले. वांज म्हणता रागावूनी त्वरे क्षीर दोहा म्हणूनी. वाक्य त्यांचे निघता क्षणी कामधेनू परी जाहली. विप्रवचन परिसोनी गेला राजा धावोनी. सर्व दळ शृंगारोनी आपुले पुत्र कलत्रांसहित. लोटांगणी श्रीगुरुसी घाली राजा भक्तींसी. नमन केले साष्टांगेसी एका भावे करोनिया. जय जयाजी जगद्गुरु त्रयमूर्तीचा अवतारू. तुझा महिमा परंपारू अशक्य आम्हा वर्णिता. नेनो आम्ही मंदमती माया मोह अंधवृत्ती. तू तारक जगज्योती उद्धरावे आम्हांते. अविद्या माया सागरी बुडालो असो घोर दरी. विश्वकर्ता तारी तारी म्हणून चरणी लागला. विश्वकर्ता तुची होसी हेया मात्रे सृष्टी रचिसी. आम्हा तू दिसतोसी मनुष्य रूप धरोनी. वर्णावया तुझा महिमा स्तोत्र करिता अशक्य आम्हा. तुंची रक्षिता केशव्योमा चिन्मयात्मा जगद्गुरु. एनेन परी श्री गुरुसी स्तोत्र करी बहुवसी. श्री गुरु मूर्ती संतोषी आश्वासिती तये वेळी. संतोषुनी श्री गुरुमूर्ती तया राया ते पुसती. आम्ही तापसी असो यती अरण्यवास करीत असो. या कारणे आम्हापासी येणे तुम्हा संभ्रमेंसी. पुत्र कलत्र सहितेसी कवन कारण सांग म्हणती. ऐकोनिया श्री गुरुचे वचन राजा विनवी कर जोडून. तू तारक भक्तजन अरण्यवास कायसा. उद्धरावया भक्तजना अवतरलासी नारायणा. वासना जैसी भक्तजना संतुष्टावे तेनेन परी. ऐशी तुझी ब्रीद ख्याती वेद पुराणी वाखानीती. भक्तवत्सला श्री गुरुमूर्ती विनंती माझी परिसावी. Gangapur महास्थान स्वामी करावे पावन. नित्य तेथे अनुष्ठान वास करणे ग्रामांत.
मठ करोनी तये स्थानी असावे आम्हा उद्धरोनी. म्हणोनी लागे श्री गुरुचरणी भक्तिपूर्वक नरेश्वर. श्री गुरु मनी विचारिती प्रगट होणे आली गती. कच्चित काळ येणे रीती वसने घडे त्या स्थानी. भक्तजन तारणार्थ अवतार धरिती श्री गुरुनाथ. राजयाचे मनोरथ पुरवू म्हणती तये वेळी. ऐसे विचारोनी मानसी निरोप देती नराधिपासी. जैसी तुझ्या मानसी भक्ती असे तैसे करी. गुरुवचन ऐकोनी संतोषोनी नृपमुनी बैसोनिया सुखासनी समारंभे निघाला. नाना परींची वाद्ययंत्रे गीतवाद्य मंगळतुरे मृदुंग टाळ निर्भरे वाजताती मनोहर. राव निघे छत्रपताकींसी गजतुरंग शृंगारेंसी आपुले पुत्र कलत्रेंसी सवे यतीसी घेऊनी. वेदघोष द्विजवरी करिताती नाना परी वाखानीती बंदिकारी ब्रीद तया मूर्तीचे. एनेन परी ग्रामाप्रती श्रीगुरु आले अतिप्रीती. अनेक परी आरती घेऊन आले नगर लोक. ऐसा समारंभ थोर करिता झाला नरेश्वर. संतोषोनी श्री गुरुवर प्रवेशले नगरांत. तया ग्राम पश्चिम देशी असे अश्वत्थ उन्नतेसी ओस गृह तयापासी असे एक भयंकर. वृक्षावरी एक ब्रह्मराक्षस भयानक. त्याचे भय असे धाक समस्त प्राण्यां भय त्याचे. ब्रह्मराक्षस महाक्रूर मनुष्य मात्रा करी आहार. त्याचे भय असे थोर म्हणून गृह ओस तेथे. श्री गुरु मूर्ती तयेवेळी आले तया वृक्षाजवळी. ब्रह्मराक्षस तात्काळी येऊन चरणी लागला. कर जोडूनी श्री गुरुसी विनवितसे भक्तींसी. स्वामी माते तारियेसी घोरांदरी बुडालो. तुझ्या दर्शन मात्रेंसी नासली पापे पूर्वार्जितेंसी. तू कृपाळू सर्वांसी उद्धरावे आपणा ते. कृपाळू ते श्रीगुरु मस्तकी ठेविती करू. मनुष्य रूपे होऊनी येरू लोळतसे चरण कमळी. श्रीगुरु सांगती तयासी त्वरित जावे संगमासी. स्नान करिता मुक्त होसी पुनरावृत्ती नाही तुझ. गुरुवचन ऐकून राक्षस करी संगमी स्नान. कलेवरा सोडून जाण मुक्त झाला तत्क्षणी. विस्मय करीती सकळ लोक म्हणती होईल मूर्ती एक. हरी अज पिनाक हाची सत्य मानिजे. श्री गुरु राहिले तया स्थानी, मठ केला शृंगारोनी, नराधिप शिरोमणी भक्तिभावी पूजितसे. भक्तिभावे नरेश्वर पूजा अर्पी अपरंपार, परोपरी वाद्य गजर गीत वाद्ये मंत्रेसी. श्री गुरु नित्य संगमासी जाती नित्य अनुष्ठानासी, नराधीश भक्तींसी सैन्यासहित आपण जाय. एखाद्या समयी श्री गुरुसी बैसविती आपुल्या आंदोलिकेसी, सर्व दळ सैन्यांसी घेऊनी जाय वनांतरा. माध्यान्ह काळी परियेसी श्री गुरु येती मठासी, सैन्यासहित आनंदेंसी नमन करी नराधिप. भक्तवत्सल श्री गुरुमूर्ती भक्ताधीन आपण असती, जैसा संतोष त्याच्या चित्ती तेने परी रहाटती. समारंभ होय नित्य ऐकती लोक समस्त, प्रगट झाले लोकांत ग्रामांतरी सकळ जनी. कुमसी म्हणिजे ग्रामासी होता एक तापसी, त्रिविक्रम भारती नामेंसी तीन वेद जाणतसे. मानस पूजा नित्य करी सदा ध्यायी नरहरी, त्याने ऐकिले गाणगापुरी असे नरसिंह सरस्वती. ऐकता त्याची चरित्रलीला मनी म्हणे दांभिक कळा, हा काय खेळ चतुर्थाश्रमाला म्हणून निंदा आरंभिली. ज्ञानमूर्ती श्री गुरुनाथ सर्वांच्या मनींचे जाणत, यतीश्वर निंदा आपुली करीत म्हणून ओळखिले मनांत. सिद्ध म्हणे नामांकिता पुढे अपूर्व असे कथा, मन करोनी निर्मळता एक चित्ते परेस तू. म्हणे सरस्वती गंगाधर सांगे गुरुचरित्र विस्तार, ऐकता होय मनोहर सकळाभीष्ट पाविजे. इति श्री गुरुचरित्र गाणगापुरी पवित्र, ब्रह्मराक्षसा परत्र निज मोक्ष दिदला. इति श्री गुरुचरित्र परमकथा कल्पतरं श्री नृसिंह सरस्वत्युपाख्याने सिद्ध नामधारक संवादे राक्षस मुक्त करणम नाम त्रयोविंश अध्यायः. श्री गुरु दत्तात्रेयार्पितमस्तु. ओवी संख्या 58. श्री गुरु दत्तात्रेयार्पणमस्तु. श्री स्वामी समर्थ. भक्त हो, अशाच आध्यात्मिक व्हिडिओंसाठी सबस्क्राईब करा Adhyatma Saar यूट्यूब चॅनेलला आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा आणि कमेंट करून तुमच्या भावनाही व्यक्त करा. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.